मित्र हो, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वभावाची अनेक वैशिष्ट्य होती, त्यांचे अनेक गुण होते आणि याच गुणांच्या जोरावर कोणतंही सरकारचं मंत्रिपद किंवा निवडणूक न लढता जवळपास 50 वर्ष एक नेता, एक पक्ष आणि एक व्यासपीठ अशी जादुई कमाल स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली होती. त्याच बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबातले दोन सदस्य 18 वर्षांनंतर एकत्र येत आहेत. संपूर्ण राज्यात आणि देशातही, विशेषतः समाज माध्यमांवर आणि जगभरात जिथे जिथे मराठी माणूस आहे त्या सगळ्यांना या एका कार्यक्रमाची आणि या एका भेटीची किंवा या एकाच कुटुंबातल्या दोन सदस्यांच्या एकत्र येण्याची खूपच आस लागलेली आहे. याचं कारण काय? तर याचं कारण प्रत्येक मराठी माणसाचं आपल्या भाषेवर असलेलं जे प्रेम आहे त्या प्रेमावर कुठेतरी अत्याचार, अन्याय केला जातोय, यासाठी हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन आंदोलन करतात आणि त्याचाच एक सोहळा 5 जुलैला राज्यातल्या सगळ्यात मोठ्या इंडोर सभागृहामध्ये होऊ घातलेला आहे. पण या मेळाव्यामधला किंवा या एकत्र येण्यामधला किंवा ठाकरे येण्यामधला जो सगळ्यात कळीचा मुद्दा आहे तो कोणता आहे आणि तो मुद्दा दूर व्हावा किंवा तो मुद्दा बाजूला पडावा यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मनाचा दिलदारपणा आणि राजेपण कोण दाखवणार हा एक प्रश्न अनेकांच्या मनात रुंजी घालतोय. याच प्रश्नाबद्दल आणि शिवसेना प्रमुखांच्या त्या जिंदादिलीबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा की जेणेकरून शिवसेना प्रमुख हे व्यक्तिमत्व किती हिमालयाच्या उंची एवढं उंच होतं हे आपल्या लक्षात येऊ शकेल. काय होता शिवसेना प्रमुखांचा तो किस्सा आणि ठाकरे बंधूंना कोणतं किंवा ठाकरे बंधूंना कोणती गोष्ट करायची आहे की ज्याच्यामुळे मराठी माणसाची छाती अभिमानानं फुलून येईल आणि दिवसागणिक मराठीची आणि मराठी माणसाची होणारी गळचेपी या दोन्ही भावांना थांबवता येईल का? या सगळ्या गोष्टीबद्दल संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र.
मित्र हो, दोन भाऊ एकत्र येण्याबद्दलचे जे काही व्हिडिओ आपण केले होते त्यामध्ये किंवा त्या व्हिडिओंवर आपल्याकडून काही मंडळी व्यक्त झाली. समाज माध्यम आहे, व्यक्त व्हायला हवं हे सगळं खरं आहे, पण व्यक्त होताना संसदीय भाषेचा उपयोग आणि संक्षिप्त शब्दांचा उपयोग ज्या ज्या प्रेक्षकांनी केला असेल किंवा करतायत त्यांचं अभिनंदन. पण जे करत नाहीयेत, ज्यांचा संयम ढळतोय, त्यांना मला इतकंच सांगायचंय की बाबांनो, तुम्हीही सभ्य आहात, आम्हीही सभ्य आहोत. तर अशा वेळेला जर आपण विचारांची लढाई विचारांशी केली, मुद्द्यांची देवाणघेवाण केली तर काहीतरी चांगलं समोर येऊ शकेल, इतकंच आपल्याला सांगायचंय. आता काहींना असं वाटत होतं की मी मराठीच्या विरोधात किंवा मराठी नेत्यांच्या विरोधात बोलतोय. प्रत्यक्षात वस्तुस्थिती तशी नव्हती. काही व्हिडिओचा थोडासा भाग ऐकल्यानंतर काही मंडळी जी उत्साही असतात ती प्रतिक्रिया देऊन मोकळी होतात. पण ठाकरे, त्यांचं राजकारण, शिवसेना हे गेली जवळपास 3 दशकं बघण्याचं काम मी करतोय आणि त्यातून जी काही निरीक्षणं समोर येत आहेत ती मांडण्याचा माझा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघंही शिवसेना प्रमुखांच्या अंगा खांद्यावर खेळलेली तरुण आहेत किंवा नेते आहेत, आपापल्या पक्षांचे प्रमुख आहेत. शिवसेना प्रमुखांकडून या दोघांनीही यथाशक्ती जे होईल ते मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेली 18 वर्ष हे दोघंही आपापले राजकीय पक्ष स्वतंत्रपणे चालवत आहेत आणि हे पक्ष चालवत असताना कधी राज ठाकरेंवर अन्याय झाला सत्ताधाऱ्यांकडून, तर कधी उद्धव ठाकरेंवर झाला. आता उद्धव ठाकरेंवर झालेला अन्याय हा शिवसेना प्रमुखांची, शिवसेना या पक्षाची निशाणी, नाव किंवा त्याची राजकीय मान्यता या सगळ्या गोष्टी पुसून टाकण्याचा घाट घालण्यात आलाय असं आपल्याला दिसतंय. सर्वोच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण तिथे प्रलंबित असल्यामुळे त्याच्यावर या क्षणाला आपण काही बोलायचं नाहीये. पण हे दोन्ही ठाकरे भाऊ एकत्र येत आहेत याची जाहिरात किंवा याची संपूर्ण माहिती ही सर्वसामान्य मराठी माणसांपर्यंत अत्यंत कल्पकतेने केली जाते. आता राज आणि उद्धव हे एकत्र येत आहेत याची पहिली टॅगलाईनच जी बनवण्यात आली होती ती होती ठाकरे येत आहेत. ठाकरे येत आहेत या विषयावर ही टॅगलाईन बनवून मराठी मनांमध्ये, मराठी माणसांमध्ये याची एक वातावरण निर्मिती करण्यात आली. ही कल्पकता किंवा मोजक्या शब्दांमध्ये काही गोष्टी मांडण्याची पद्धत हे जर आपण पाहिलं तर ते ठाकरेंना शोभतं असं कालच्याच आपल्या एका मुलाखतीमध्ये जितेंद्र आव्हाड म्हणालेले होते. जितेंद्र आव्हाड काय म्हणाले अगदी संक्षिप्त स्वरूपात आपण बघूया.
महाराष्ट्रामध्ये ठाकरे बँडची जादू आहे आणि हे मी आज नाही ते गेले अनेक वर्षापासून बोलतोय.
की लोकांना ठाकरेंच्या तोंडातलं ऐकायला फार आवडतं.
उदाहरणार्थ
अनेक विषय आहेत जे इतरांनी बोलले तर लोकांना समजत नाही, पण ठाकरे बोलले की लगेच समजतं.
औरंगजेबावर तुम्ही बोलत होता ते वस्तुनिष्ठ होतं, पण ज्या
मी जे बोलत होतो तेच कालांतराने राजसाहेब बोलले, लोकांनी अरे वा वा खरंय हो, चुकीचं नाही. पण ते मी तेव्हाच म्हटलं की जे ठाकरेंच्या तोंडात येतं ते महाराष्ट्राला ऐकायला आवडतं आणि ते मान्यही करतात. तसं मराठी भाषेच्या वेळेस जगत दोघं एकत्र आले, उभा मराठी माणूस महाराष्ट्रातला एक होताना दिसला, चांगलं आहे ना. ठाकरे हे नाव मराठी माणसाच्या हृदयावर कोरलेलं आहे, हे मी त्यांचा विरोधक आहे, मी आजचा विरोधक नाही, परंपरागत मी विरोधक आहे. पण तरी हे मान्य करायला हवं की महाराष्ट्रात ठाकरे ब्रँडला एक वेगळी अशी किंमत आहे, एक वेगळं महत्व आहे, एक त्यांच्याबद्दल एक वेगळं वेगळं प्रेम आहे आणि मान्य करायचं. शब्दाला कुठलीही मर्यादा न ठेवता जे मनातलं आहे आणि जे लोकांना खरोखर सांगायला हवं ते सांगण्यासाठी ही हिंमत असावी लागते. ठाकरेंमध्ये आहे, मान्य करूया ना.
आता आपण पाहिलं आव्हाड काय म्हणाले. आव्हाडांनी दिलेल्या या मुलाखतीच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे आज सकाळीच, गुरुवारी सकाळीच एक टीझर आपल्याला बघायला मिळाला. आपल्या अनेकांच्या स्मार्टफोनवर तो टीझर आला असेल, तो टीझरही आपण बघूया.
प्राण रे, जय भवानी, जय शिवाजी, जय घोष हा चालला.
आता आपण हा टीझर पाहिला आणि या टीझरमध्ये जे स्पष्टपणे म्हटलंय की एका सिंहाला रान कुत्र्यांनी किंवा जंगली कुत्र्यांनी घेरल्यानंतर त्याचा भाऊ येतोय आणि ते दोघं जण मिळून या रान कुत्र्यांशी मुकाबला करतात. हा व्हिडिओ किंवा त्यातली मांडणी, त्यातल्या शब्दांची निवड हे सगळंच ठाकरेंना शोभणार आहे. कारण मोजक्या शब्दात आपल्या भावना किंवा लोकभावना कशा सर्वदूर पोचवायच्या याची उत्तम कला ठाकरेंना अवगत आहे. आता हेच दोन्ही ठाकरे ज्या राज्यातल्या सगळ्यात मोठ्या सभागृहामध्ये, इंडोर सभागृहामध्ये एकत्र येत आहेत, ते आहे वरळीचं National Sports Club of India NSCIचं जे संकुल आहे, या संकुलामध्ये हा कार्यक्रम आहे 5 तारखेला सकाळी 10 वाजता आणि याची तयारी ही प्रचंड जोरात करण्यात आलेली आहे. आता या तयारीच्या मागे ठाकरे बंधू आहेत किंवा ते दोन्ही पक्ष एकत्र येऊन करतायत. या सभागृहाची जी फी आहे किंवा याची जी आकारणी आहे ही सुद्धा दणदणीत आणि तगडी आहे, कारण हा जो क्लब आहे हा शहरातल्या श्रीमंत लोकांचा क्लब आहे आणि या क्लबमधलं सगळ्यात मोठं जे सभागृह आहे ज्याला डोम म्हटलं जातं तिथे हा कार्यक्रम होणार आहे. आता या डोमची जी क्षमता आहे त्या डोमच्या क्षमतेबद्दल मी स्वतः सचिन अहिर, जे तिथले अनेक वर्ष आमदार होते, त्यांच्याशी बोललो, कारण ते आता शिवसेनेचे नेते आहेत, आदित्य ठाकरे यांचे निकटवर्ती आहेत. मी त्यांना जेव्हा विचारलं की याची नेमकी क्षमता किती आहे आणि शिवसेना आणि मनसे हे याची क्षमता किती वाढवू शकतात, त्यावेळेला ते असं म्हणाले की साधारण 18 ते 20 हजार पर्यंत इथे प्रेक्षक किंवा आमचे कार्यकर्ते सामावू शकतात, दाटीवाटी न करता. पण जर गर्दी झाली, मराठी प्रेमी मराठी भाषिक जर इथे मोठ्या प्रमाणात आले तर इतरही वेगवेगळे तंत्रज्ञानाचे फंडे वापरून या दोन्ही भावांचं भाषण हे लोकांपर्यंत पोहोचेल, मराठी जनांपर्यंत पोहोचेल याची काळजी घेतली जाणार आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे दोन पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्याचे अध्यक्ष आणि सर्वेसर्वा आहेत राज ठाकरे, एकाने अनेक पडझडीनंतर आपला पक्ष टिकवला, जपला. इतकंच नव्हे तर शिवसेना प्रमुखांच्या कडून आलेला जी पक्षाची जबाबदारी आहे ती पार पाडताना एक काळ असा आला की मुंबई महानगरपालिका, राज्यातली सत्ता आणि केंद्रातल्या सत्तेतला सहभागही उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षाला मिळवून दिला होता. त्यासाठी त्यांनी जी काही समीकरणं केली किंवा जे काही रणनीती केल्या, जे काही डावपेच आखले, हे विश्लेषणाचा भाग होऊ शकतो, हे टीकेचा भाग होऊ शकतो किंवा तो समीक्षणाचा भाग होऊ शकतो. पण अगदी गल्ली ते दिल्ली सत्ता शिवसेनेकडे किंवा बाळासाहेबांच्या मुलाकडे आहे असा काही काळ सुद्धा उद्धव ठाकरेंना अनुभवता आला आणि बघता आला. त्यानंतर आलेली कोविडची महामारी, त्याच्या आधी काही घडलेल्या गोष्टी आणि घटना याच्यामुळे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होऊ शकले, पण पक्ष फुटला हे सुद्धा त्यातलं वास्तव आहे. दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांच्याकडे आता काहीच नाहीये, जे काही होतं ते त्यांच्या याच भावाने पळवलेलं होतं. पण तरीही राज ठाकरे हे आजही टॉक ऑफ the town आहे आणि त्यामुळेच या कार्यक्रमाकडे सगळ्या लोकांच्या नजरा लागलेल्या आहेत. सध्या अधिवेशन चालू आहे विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन, तिथे मी अनेक नेत्यांना भेटतोय, अनेक कार्यकर्त्यांना भेटतोय, प्रत्येकाच्या मुखी एकच चर्चा, दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत आणि दोन भावांनी मराठीची चळवळ, मराठी भाषेची चळवळ टिकवली पाहिजे.
ज्यांच्या हिताला बाधा पोचणार आहेत तेही काहीसे धास्तावलेले आहेत आणि जे पडद्यामागून हे सगळं घडवून आणतायत ते सुद्धा धास्तावलेले आहेत, कारण याचं बुमरँग पण व्हायला नको याची काळजी काहींना घ्यायची. आता इथे सगळ्यात लाख मोलाचा प्रश्न तो माझ्यासमोर हा आहे की अध्यक्षीय भाषण किंवा प्रमुख भाषण कोण करणार? म्हणजे उद्धव ठाकरे वयाने मोठे, पक्षाने किंवा आवाक्याने मोठे, हे सगळं जरी खरं असलं, अगदी महानगरपालिका, राज्य आणि दिल्लीत त्यांच्या पक्षाने सत्ता अनुभवली आहे, उपभोगली आहे आणि ज्येष्ठतेनुसार कुटुंबातले ते मोठे बंधू आहेत, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेत, मग ते अध्यक्षीय भाषण करणार, ते प्रमुख भाषण करणार की कितीही पडझड होऊ द्या, काहीही होऊ द्या, तरी माझी बोली बंदूक की गोली असं म्हणत जे राज ठाकरे गेली 18.5 वर्ष महाराष्ट्रातल्या तरुणांना स्वतःकडे आकर्षित करून आहेत, ते राज ठाकरे या कार्यक्रमामध्ये म्हणजे या मराठी भाषेच्या कार्यक्रमामध्ये अध्यक्षीय भाषण किंवा प्रमुख भाषण करणार. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण ज्याचं भाषण शेवटचं तो प्रमुख असं एक कळत नकळत संदेश जाणार आहे. आता मी आपल्याला काही दिवसांपूर्वी घडलेली एक घटना सांगतो. राज ठाकरे आपल्या शिवतीर्थ या निवासस्थानातून बाहेर पडले आणि त्याच वेळेला दक्षिण मुंबईतून आपल्या वांद्र्याच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे चाललेले होते. उद्धव ठाकरे यांचा कॉन्वॉय काही वेळ थांबवण्याचा प्रयत्न केला जात होता, पण राज ठाकरे यांनी मनाचा मोठेपणा दाखवून आधी त्यांचा कॉन्वॉय किंवा त्यांचा ताफा हा बांद्र्याच्या दिशेने जाऊ द्या, मग मी पुढे जातो, अशी एक समजूतदारपणाची भावना दाखवली, भूमिका मांडली आणि वाहतूक पोलिसांनी काही क्षणातच सुटकेचा निश्वास टाकला. आता ही एक घटना झाली. याच्या आधी ज्या वेळेला उद्धव ठाकरे आजारी पडले त्यावेळेला आपला दौरा सोडूनही राज ठाकरे परत आले होते. शिवसेना प्रमुखांचा तो फोन गेला होता, आपल्याला सगळ्यांना माहिती असेल. आता इथे प्रश्न असा आहे की मनाचा मोठेपणा कोण दाखवणार, राज ठाकरे की उद्धव ठाकरे? शिवसेनेचे पक्षप्रमुख दाखवणार की मनसेचे सर्वे सर्वा दाखवणार? मित्र हो, मी जाता जाता आपल्याला एक किस्सा सांगतो. लोकसभा निवडणुकांची शेवटची जी जाहीर सभा असते ती 90च्या दशकामध्ये म्हणजे 96च्या आजूबाजूला गिरगाव चौपाटीवर होती. आणि या गिरगाव चौपाटी म्हणजे मुंबई हे तर शिवसेनेचं होमपीच आहे, त्यांचा स्वतःचा तो गड आहे. या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची संयुक्त शिवसेना आणि भाजपची युतीची सभा लागलेली होती आणि या सभेमध्ये प्रचंड गर्दी झालेली होती आणि ही गर्दी येणाऱ्या नव्या सरकारची नांदी ठरू शकते अशा पद्धतीचं वातावरण होतं. या सभेला संबोधित केलं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या नेहमीच्या ठाकरी अंदाजामध्ये. शिवसेना प्रमुखांचं भाषण संपलं आणि शिवसैनिकांसाठी जे ब्रह्मवाक्य होतं ते संपलं होतं. ते शिवसैनिक पाठीमागच्या बाजूने झपझप आपल्या दिशेनं, रेल्वे स्टेशनच्या दिशेनं, आपल्या आपल्या गाड्यांच्या दिशेनं जायला निघाले. शिवसेना प्रमुखांनी हे दृश्य पाहिलं आणि त्यांच्यातला व्यंगचित्रकार, त्यांच्यातला नेता, त्यांच्यातला एक दिलदार माणूस आणि त्यांच्यातल्या राजा मनाचा ठाकरे जागा झाला. ते तडक उठले. त्यांनी ध्वनिक्षेपकाची जी व्यवस्था होती ती आपल्या हातात घेतली, माईक हातात घेतला आणि त्यांनी जनसमुदायाला आवाहन केलं. ते म्हणाले की अटल बिहारी वाजपेयी हे महायुतीचे नेते आहेत, त्यांचं भाषण हे अध्यक्षीय भाषण किंवा प्रमुख भाषण आहे. माझं भाषण संपलं, तुम्ही माझं भाषण ऐकून जात असाल तर जिथे असाल तिथे आपल्या जागेवर बसून घ्या, पोलिसांना सहकार्य करा आणि अटलजींचं भाषण संपल्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि त्यानंतरच तुम्ही गिरगाव चौपाटीचं जे सभास्थान आहे ते सोडाल. तोपर्यंत मी शिवसैनिकांना आदेश देतो, कुणीही हलायचं नाही. अटलजींचं भाषण आता सुरू होतंय. आणि अवघ्या काही क्षणात अटलजी बोलायला उभे राहिले. संपूर्ण शिवसैनिकांनी आणि त्या संपूर्ण सभेनं चिडीचूप अटलजींचं भाषण ऐकलं. अटल बिहारी वाजपेयींनी, कारण त्यांची एक वेगळी भाषणाची शैली होती, शिवसेना प्रमुखांचं भाषण संपलं होतं, शिवसैनिकांना वेध लागले होते गाड्या पकडण्याचं आणि आपापल्या घरी जाण्याचे. पण शिवसेना प्रमुखांच्या एका आदेशाने, मनाच्या मोठेपणाने अटल बिहारी वाजपेयी यांचं भाषण निर्विघ्नपणे आणि अत्यंत शांतपणे होऊ दिलं. त्यानंतर शिवसेना भाजपा महायुतीची किंवा एनडीएची केंद्रामध्ये सत्ता आली, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले. मित्रांनो, हे सांगण्याचं कारण इतकंच आहे, अटल बिहारी वाजपेयी काय, बाळासाहेब ठाकरे काय, ही हिमालय इतक्या उंचीची व्यक्तिमत्व होती, पण त्याच वेळेला त्यांच्यामध्ये एक राजेपण होतं, एक दिलदारपणा होता. आता ठाकरे येत आहेत हे खरं आहे, 18 वर्षानंतर ते येत आहेत हेही खरं आहे. मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसांसाठी त्यांनी एकत्र यायला हवं हे देखील खरं आहे. पण ते येत असताना शेवटचं भाषण कोण करणार, की ज्यांनी शिवसेना प्रमुखांकडून पक्ष घेतल्यानंतर गल्ली ते दिल्ली शिवसेनेचा भगवा फडकवला, ते शांत संयमी उद्धव ठाकरे करणार, की काहीही नसलं तरी लाखभरांची सभा बघता बघता खिळवून ठेवण्याची क्षमता असलेले राज्यातले सगळ्यात मोठे मास लीडर असलेले राज ठाकरे करणार? हा एक महत्वाचा प्रश्न आहे. मित्र, तुम्हाला काय वाटतं, अध्यक्षीय भाषण किंवा प्रमुख भाषण हे कोण करणार, उद्धव ठाकरे की राज ठाकरे? मराठी माणसासमोर मराठीची भूमिका जोरकसपणे आणि ठाकरी अंदाजामध्ये शेवटच्या अध्यक्षीय फॉर्ममधून कोण मांडू शकतं किंवा कोण मांडेल असं तुम्हाला वाटतंय? आपण त्या नेत्याचं नाव आवर्जून आम्हाला कळवा. आपण जे नाव कळवाल त्यावर, त्या नावावरती आणि त्याच्या पुढच्या तयारीवरती आपला पुढचा व्हिडिओ सुद्धा येणार आहे. तोपर्यंत आपण सगळ्या मराठी जनांनी आणि मराठी भाषिकांनी ठाकरेंच्या स्वागताला सज्ज होऊया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत मित्र हो, स्वतःची काळजी घ्या आणि असेच काही बोल्ड, अचूक, बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ नक्कीच वेगळ्या विषयावरचा आणि वेगळ्या मुद्द्यांसहित मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.